सद्गुरू श्री शंकर महाराजांची मनोभूमिका कशी होती पहा. श्री शंकर महाराजांची परमार्थिक वैराग्यसंपन्न मूर्ती केवढ्या उच्च भूमिकेवर होती ते त्यांच्या एका सहज उद्गारातून दिसते. ते म्हणाले होते, मला काही कमी नाही, कारण मला कमावण्यासारखे काही नाही आणि माझ्याजवळ काही नाही म्हणून मला गमावण्यासारखेही काही नाही. सुख शांती हवी असेल तर इच्छा, ईर्ष्या, असूया, महत्त्वाकांक्षा, हावरेपणा सोडून दिल्याने अहंकाराने अस्थिर होणारे मन स्थिर होईल. सामाजिक, धार्मिक, नैतिक अधिष्ठान गुरूंमुळे प्राप्त होते, पण ते अधिष्ठान विसरून लोक केवळ लौकिक सुखामागे लागल्याने सत्य, नीती हा धर्म होण्याऐवजी पैसा हा धर्म झाला आहे. गुरुच ईश्वर मानून त्यांचे अधिष्ठान जपले पाहिजे. गुरु व देव याविषयी उत्कट प्रेम व दृढ श्रद्धा हवी. जे गुरुला ईश्वर मानून दृढ श्रद्धेने भजतात त्यांचाच गुरुकृपेने उद्धार होतो. देव सर्वव्यापी आहे असे लोक मानतात, पण जे बोलतात ते आचरणात आणत नाहीत. प्रथम आत्मबोध करावा तरच आत्मसाक्षात्कार घडून येईल. साधन मार्गात अपेक्षा आणि पूर्ती महत्त्वाची असते, पण त्यासाठी विश्वास व श्रद्धा हवी. विद्वत्तेने देवाला जोखू नये. विद्वान मंडळींना शंकाच फार येतात. त्यासाठी आपल्याच अंतःकरणात डोकावून पाहावे. त्यायोगे शंका नाहीशा होऊन कार्यप्रवृत्तीची प्रेरणा मिळते. स्वार्थीपणाचा बाजार भरला आहे, त्यातून अपेक्षा वाढतात. स्वार्थासाठी मित्राला मदत, कीर्तीसाठी दानधर्म, कौतुकासाठी देणगी, मग या अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत की लगेचच राग येतो. तोच मुळी आत्मकल्याणाच्या आड येतो. आशा, इच्छा, हव्यास, वित्त यांची हाव कधीच संपत नाही. मग त्यापोटी दुःख, वेदना होणारच. बोटीतून प्रवास म्हटला की बोट हलणारच. मूल हवे तर प्रसूतीचा त्रास सोसलाच पाहिजे. शरीर म्हटले की व्याधी आलीच. जे आत्मदर्शन प्राप्त करून घेतात त्यांना जन्म मृत्यू नसतो. ते जगदुद्धारार्थ अवतार म्हणून पुन्हा येतात. सिद्धीपेक्षा भक्तिश्रेष्ठ. सद्गुणांची वाढ झाली तर माणसात देवत्व प्रकट होते. आम्ही कैलास रहिवासी शंकर आहोत. लोकांना देव समजावून सांगण्यासाठी इथे आलो. मनुष्य जन्म असेतोवरच हे समजून घ्या. आत्मकल्याण करून घ्या. जीवनाचे सार्थक करा.
मैं कैलाश का रहने वाला, मेरा नाम है शंकर. दुनिया को समझाने आया, कर ले कुछ अपना घर. यहाँ दुनिया में कई रंग है, यह रंग निराला है. पाया ना भेद किसी ने, यह गहरा ही गहरा है. हे शब्द आहेत शंकर महाराजांचे. अक्कलकोट स्वामी समर्थांना शंकर महाराज आपले गुरु असे संबोधित. कैक करीती मनी हा विचार, शंकर महाराज काय हा प्रकार. स्वानुभव घ्या खुला दरबार, दूर राहून ते नाही कळणार. भक्ती केली भक्तांनी जैसी, कृपा करतात बाबाही तैसी. गुरुभक्ती ही व्यर्थ ना जाणार, दूर राहून ते नाही कळणार. करिता बाबा मदिरा धूम्रपान, शोधिले याचे लोकांनी कारण. ज्यांनी केले विषाचे प्राशन, त्यांना मदिरा ती काय बाधणार. ज्याला दिली बाबांनी दिव्य दृष्टी, त्याला दिसतात ते समाधीवर्ती. गुरुभक्तीविन नाही कळणार, अनुभव ज्याला त्याला मिळणार. भक्तांना नित्य अनुभव येतात, बाबा नाना रूपात भेटतात. श्रद्धा भक्तीविना नाही कळणार, दूर राहून ते नाही कळणार. मागावे काय आम्ही सद्गुरूंना, सर्व ठावे ते माझ्या शंकराला. गुरुभक्तांचा गुरुचरणी भार, बाबा घेतील त्याचा कैवार. मैं कैलाश का रहने वाला, मेरा नाम है शंकर, मेरा नाम है शंकर, मेरा नाम है शंकर, मेरा नाम है शंकर. दुनिया को समझाने आया, कर ले कुछ अपना घर. मेरा नाम है शंकर, मेरा नाम है शंकर, मेरा नाम.